बरोबर चिपळूण, संगमेश्वर, गुहागर या ठिकाणून आलेली त्यांना मानणारी सगळी मंडळी, संस्थेवरती चिपळूण नागरीवरती जोडले गेलेले आणि ज्यांच्यातून त्यांचा ऋणानुबंध निर्माण झाला आहे अशी मंडळी, अनेक संस्थांच्या प्रतिनिधी, आमच्या चिपळूण नागरी परिवार, वाशिष्ठी परिवार या सगळ्या परिवारातील आमचे सगळे सदस्य आणि विशेषतः ज्यांचा नेहमीच मॅडमशी संबंध असतो ते आमचे सगळे, म्हणजे आज तर मला सगळेच पत्रकार मित्र या ठिकाणी दिसत आहेत. खूप वेळ झालेला आहे. आज गौरीचा उत्सव, गौरीचं आज आगमन झालेलं आहे आणि आजही आमच्या घरात एक आनंदाचा क्षण आहे की आमच्या कुटुंबामध्ये आमचा सगळ्यांचा आधारवड असणाऱ्या आमच्या यादव मॅडम, कारण आजपर्यंत आम्ही दोघं कधी एकेरी कधीच बोललो नाही. त्यांनी यादव साहेब म्हणायचं, आम्ही मॅडम म्हणायचं आणि हीच परंपरा आजपर्यंत चालत असल्यामुळे नाव घेण्याचा कधी संबंध आला नाही. पण आज एक विशेष आनंद मला एका गोष्टीचा आहे की आज आपण सगळी मंडळी, खरं म्हणजे उद्या 1 तारीख, घरी पण गौरी असतात. आमच्या कुटुंबाने गौरीचा उत्सव आईने सुरू केल्यापासून आम्ही तो पुढं कंटिन्यू करतो आहे. दिवसभर खूप लोकांची रीघ असते आणि उद्या तो वाढदिवस साजरा करताना त्यांना अजिबात वेळ मिळणार नाही. म्हणून मग आमचे सगळे सहकारी, म्हणजे जसं मगाशी आज आमच्या परिवारामधले टाकळे सर आहेत आणि ही सगळी मंडळी आणि आमचे चिपळूण नागरीचे प्रशांत, अविनाश, महेश असतील, संदीप असतील, गणेश असतील, आम्ही ठरवलं की आज थोडंफार सगळ्या महिला किंवा तिच्या मैत्रिणी तुम्ही सगळ्याजणी याल म्हणून आम्ही थोडंसं आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. त्यांना त्याची कल्पना नव्हती, पण मॅनेजमेंटच्या आमच्या कुटुंबातले ते गुरु असल्यामुळे स्वामींनी म्हणाले तसे आम्हाला आज काय अडचणी आल्या त्या आज आम्ही अनुभवलेल्या आहेत. आज एका गोष्टीचा आनंद खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या मंडळींना पाहिल्यानंतर बघतोय. म्हणजे या ठिकाणी नुसती चिपळूण किंवा परिसरातली मंडळी नाहीत, वर्गमैत्रिणी किंवा जवळचे कुटुंबातले नाहीत, तर अनेक माणसं जे मॅडमनी त्यांच्या कामातून असतील किंवा आमच्याशी ज्या ज्या गोष्टी निगडीत ज्या गोष्टी आम्ही करत आलो, मग सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या सगळ्या माध्यमातून त्यांनी जी मंडळी जोडली ती सगळी मंडळी इथं आलेली आहेत. मी नम्रपणे या ठिकाणी सांगेन की ही सगळी जोडलेली माणसं ही त्यांची ॲसेट आहे. जरी ते माझ्यावरती प्रेम करणारी माणसं असली तर तितक्याच आपुलकीनं आणि तन्मयतेने त्यांचा त्यांच्याशी ऋणानुबंध आजपर्यंत जो तयार झाला आहे ती सगळी मंडळी आज या ठिकाणी शुभेच्छाला आहेत. खरं म्हणजे 25 वर्षाचा म्हणजे आमचंही 25 वर्ष लग्नाला होतील, 50 वर्षाचा सुवर्ण महोत्सव. 2000 नंतर यादव परिवारामध्ये स्वप्ना मॅडम आमच्या आल्या आणि अनेक संघर्ष, अनेक प्रतिकूल परिस्थिती, स्वामींनी जसे म्हणाली तशी अनेक गोष्टीमधून आमची वाटचाल इथपर्यंत आली. प्रवास खडतरी होता, अडचणीचाही बऱ्याच ठिकाणी होता, पण या सगळ्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वप्ना मॅडम ज्या उभ्या राहिल्या त्या आमच्या कुटुंबाच्या एक आधारवड म्हणून उभ्या राहिल्या आणि त्याच गोष्टीचा आज आम्हा सगळ्यांना इतका मोठा आधार आहे. म्हणजे विशेषतः आमच्या यादव कुटुंबामध्ये आम्ही सगळे परिवार, म्हणजे मी असेल, माझा बंधू असेल, आम्ही सगळे स्ट्रगल करत असताना स्वप्ना असेल किंवा आमच्या बंधूची मिसेस तृप्ती असेल, या खऱ्या अर्थानं आमच्या पाठीमागं एक ताकद म्हणून उभ्या राहिल्या. अनेक ठिकाणी म्हणलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्री असते, पण प्रत्येकाच्या घरामध्ये मी असं समजेन, मी सांगतो की प्रत्येकाच्या घरामधली स्त्री ही खऱ्या अर्थानं प्रत्येक पुरुषाच्या आणि कुटुंबाच्या आयुष्यातलं एक विश्वविद्यापीठ असतं की ते तुम्हाला वाचता पण येणार नाही आणि सांगता पण येऊ शकत नाही. एवढं फार मोठं काम प्रत्येक स्त्री पाठीमागं करत असतं आणि तेच काम आमच्या कुटुंबामध्ये सपनाने केलेलं आहे. स्वप्नाच्या बाबतीत सांगायचं झालं तर 2001ला वडील गेल्यानंतर खऱ्या अर्थानं माझा प्रवास बघणारी अनेक मंडळी या ठिकाणी आहे. चाळीपासूनचा प्रवास माझा सुरू झाला आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये स्वप्न आल्यानंतर जी परिस्थिती नंतरच्या 7-8 वर्ष आम्ही अनुभवली ती फार खडतर होती आणि त्या खडतर परिस्थितीमध्ये ती खंबीरपणे पाठीशी उभी राहिली. अनेक अडचणी, आव्हानं आमच्यासमोर असताना तिने कधी हार मानून दिली नाही आणि म्हणून एक एक टप्पा आम्ही ओलांडत गेलो. आज राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, आमच्या पाठीमागं सगळ्यात मोठा आशीर्वाद चव्हाण साहेबांचा आहे, मम्मींचा आहे, अनेक लोकांचा आशीर्वाद आहे. पण हे सगळं करत असताना हे जपण्याचं आणि हे काम पुढं नेण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते सपनाने केलं, हे याच ठिकाणी सांगतो. आमचं कुटुंब मोठं आहे, भाऊजी आमचे आज या ठिकाणी आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये आमच्या सगळ्या कुटुंबांना एकत्रितरित्या पुढं नेण्यासाठी तिने असेल किंवा आमच्या बंधूच्या मिसेसने असेल, खूप सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. मी तर म्हणेन की माझ्या सगळ्या वाटचालीमध्ये तिचा मला पाठीमागं जर आधार नसता तर मी इथपर्यंतचा टप्पा कधीच गाठू शकलो नसतो. कारण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतरसुद्धा किंवा निवडणुकीमध्ये अनेक वेळा असे प्रसंग आले की मग मी माझ्या व्यथित झालेला असायचो किंवा मी नैराश्य कधी आलं नाही मला, पण कधीकधी काही गोष्टी माझ्या मानसिकतेप्रमाणे किंवा स्वभावाप्रमाणे मला असं वाटायचं की हे नको, आणि अशा वेळेला मला चार्ज करण्याचं काम तिनं त्या काळात केलं. आज अनेक गोष्टी मी करायचं ठरवतो, आरंभशूर प्राणी आहे मी, सुरुवात करतो, पण मध्येच मला ढकललेल्या गाडीला स्टार्टर मारायला कोणतरी लागतं आणि ते काम ती करते. आज अनेक मंडळींना या ठिकाणी आहेत, माझ्यापेक्षा माझे अनेक कार्यकर्ते हे सपनाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. मला काही सांगत नाहीत, पण ज्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी तिला माहीत असतात, ती त्यांचे प्रश्न सोडवत असते. आणि मी स्वतःला एक समजतो की आपण जे काम हातात घेतो आहे ते काम घेत असताना आपल्या पाठीमागे अशा पद्धतीनं आपल्याला सपोर्ट घेणारी आपली पत्नी आहे. खरं म्हणजे मी अनेक वेळा सांगतो की अनेक क्षेत्रामध्ये माझं नाव घेतलं जातं, अनेक क्षेत्रातल्या कामामध्ये आज मी जरी अग्रगण्य असलो तर मी स्वतःला समजतो की मला अशी पत्नी मिळाली, मी खऱ्या अर्थानं पुण्यवान आणि भाग्यवान हा शब्द मला खऱ्या अर्थानं लागू पडतो की तिच्यामुळे अनेक गोष्टी मला सातकृत्य करता आल्या. आज निवडणुकीचा विषय असेल, परवाचं जर बघितलं प्रचंड मोठ्या प्रमाणात धोधो पाऊस होता. आम्ही राजकारणाची दिशा बदलायची ठरवल्यानंतर निसर्गाने आमची परीक्षा घेतली, पण या परीक्षेमध्ये एवढ्या सगळ्या लोकांना 2,500-3 हजार लोकांना तिथपर्यंत घेऊन जाणं आणि ती घेऊन आणणं, परत आणणं, हे काम करण्याचं जे कसब आहे आणि ते कागदावर उतरून तंतोतंत त्या वेळेप्रमाणे ते तो त्या पद्धतीनं काम करून घेणं, हे काम तिनं त्यावेळी केलं. फार मोठी शाबासकी त्यामुळं पक्षाच्या नेतृत्वाने आमच्या पाठीवर दिली. आणि हे सगळं करत असताना तिने जी काही माणसाने टीमवर्क जोडलेलं आहे, मग आमचा वाशिष्ठी मी आज सांगितलं की आज हा जरी वाढदिवस आमचा असला तरी आमचा प्रत्येक कार्यक्रम असाच असतो की या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला 100, 200, 250 माणसांशिवाय एखादा कार्यक्रम करताच येत नाही. कारण एवढी आमच्या परिवाराची, परिवार म्हणून मी यादव कुटुंब किंवा चव्हाण कुटुंब असं कधी मानतच नाही. साहेब, आमच्या कुटुंबामध्ये आता आमचा वाशिष्ठी परिवार, चिपळूण नगरी परिवार, ही सगळी परिवाराची जी घटक मंडळी आहेत ह्या सगळ्यांचं साहेब आणि साहेबांनंतर आज स्वप्ना मॅडम हे दोन फार मोठे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला कुठलाही कार्यक्रम आम्हालाही त्यांना टाकून करता येत नाही. आज हे सगळं करत असताना आनंद एका गोष्टीचा आहे की साहेबांनी ज्या क्षेत्रातून लोकांना उभं करायचं काम केलं ते क्षेत्र चांगल्या पद्धतीनं पुढं नेण्याचं काम आज स्वप्ना करते किंवा त्याच्या पाठीमागं साहेबांनी तयार केलेली सगळी टीम उभी काम करते. खरं म्हणजे साहेब म्हणाले त्याप्रमाणे सक्षम नेतृत्व साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तयार झालं आणि हेच काम आज सहकारात काम करतं आहे, वाशिष्ठीच्या डेअरीच्या माध्यमातून काम करतं आहे. आणि आज मला एका गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं काम करत असताना अनेकांना यातून प्रेरणा मिळते. आज स्वप्ना मॅडम म्हणजे मी समजतो की माझ्या कुटुंबातला एक घटक असण्यापेक्षा अनेक लोकांची ती प्रेरणास्थान झालेलं आहे आणि हे माझ्या दृष्टीने मी समजतो फार मोठी अचिव्हमेंट तिने केलेली आहे आणि तीच अचिव्हमेंट भविष्यात अनेक गोष्टी तिच्या कारकिर्दीमध्ये घडून येतात. शेवटी आपल्याला काय हवं असतं की आपल्या वडिलांनी, आपल्या कुटुंबाने आपला उभं केलेलं काम आपण वारसदार म्हणून पुढं घेऊन जायचं असतो. आज साहेबांचे वारसदार म्हणून ती सक्षमपणे ते पुढं घेऊन जाते आणि आज आम्हाला अभिमान आहे की आमची मुलं म्हणजे आज माझी कन्या स्वामिनी असेल किंवा माझा पुतण्या असेल वेदांत, आज खरोखर म्हणजे ते म्हणाले त्यामध्ये खूप गोष्टी सत्य आहेत की सुरुवातीच्या काळात आम्ही या मुलांना काही देऊ पण शकत नव्हतो, पण यांनी आजपर्यंत कुठली गोष्ट आम्हाला कधी मागितली नाही, कुठल्या गोष्टीचा हट्ट केला नाही. आमचा वेदांत तर आज इंजिनियर झाला, मी आज अनेक जणांना नोकरीला लावतो, पण तो स्वतःच्या स्वतः इंटरव्ह्यूला गेला, स्वतःच्या स्वतः सिलेक्ट झाला आणि जॉब लागल्यानंतर मला सांगितलं की बाबा मी जॉबला लागलो. स्वामीनेसुद्धा आज सगळ्या पद्धतीनं काम करत असताना कधीही तिचा आम्हाला हट्ट झाला नाही कुठल्याही गोष्टीची. आजपर्यंत आज ती MBBS करत आलेली आहे, पण MBBS करेपर्यंत आम्हाला कधीही कुठल्या गोष्टीचा तिने कुठली गोष्ट मागितली किंवा हट्ट केला असं झालं नाही. शेवटी तुमची सगळ्यांची सगळ्यात मोठी ॲसेट आणि प्रॉपर्टी जर काय असतील तर आपली मुलं कर्तृत्ववान होणं आणि ही कर्तृत्ववान मुलं होणं आणि आज त्यांच्याकडं बघितल्यानंतर त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून निश्चितपणे हे जे उभं केलेलं काम आहे, लोकांसाठीचं काम आहे, हे पुढं नेण्यासाठी ही वारसदार आमचीसुद्धा काम करतायत. हाच खऱ्या अर्थानं आमच्या वाढदिवसाच्या दृष्टीनं आम्हाला असलेला आनंद किंवा आम्हाला मिळालेला फार मोठा हा आम्ही म्हणतो आमच्या पाठी असलेली ईश्वरी देणगी आहे. आज साहेबांनी दोन गोष्टी केल्या. साहेबांनी काम करत असताना कमिटमेंट पाळली आणि प्रामाणिकपणा पाळला. आज साहेब आम्हाला हे जे यश आहे की पाठीमागं माणसं आहेत ती फक्त एवढ्याचमुळं आहे की आम्ही फक्त तोच प्रामाणिकपणा प्रत्येक क्षेत्रात पाळतो. तेच काम करत असताना जिथं आम्ही सहकाराची भावना आहे, जिथं हे लोकांचं आहे, त्यामध्ये स्वतःचा आजपर्यंत कधी स्वार्थ साधला नाही आणि म्हणूनच आज हे सगळं वैभव उभं आहे आणि त्या पाठीमागे ही सगळी मंडळी आहेत. आज सगळ्या म्हणजे सगळ्या क्षेत्रातली माणसं मॅडमवरती प्रेम करणारी इथं आलेली आहेत. मॅडमनी त्यांना एका ऋणानुबंधानं जोडले गेलेले आहेत. मी एवढंच सांगेन की हा ऋणानुबंध कायम जपण्याचं काम कुटुंबातला एक प्रमुख म्हणून आम्ही सगळी मंडळी करू. आपण जे आमच्यावर प्रेम करताय, ज्या पद्धतीनं आमच्याकडे पाहताय, त्या गोष्टी तो विश्वास पुढं नेण्याचं काम या काळात आमच्याकडून होईल. आणि मी फक्त आज 50व्या वाढदिवसानिमित्त एवढं सांगेन की आमच्या कुटुंबाचा आधारवड आहे. या आधारवडासाठी ईश्वराने खूप खूप पाठीमागं आशीर्वाद द्यावेत. आणि मी म्हणण्यापेक्षा सुरंगा तू जे सांगितलं आहेस, मलाही एकाच गोष्टीची काळजी असते की फक्त तिच्या तब्येतीची, कारण काम करताना तब्येत ही काही बघत नाही आणि फिटनेसच्या बाबतीत तर काही सांगायची गोष्टच नाही, ते काही मी बोलतच नाही. कारण आता 2 दिवसापूर्वी कालसुद्धा ती वर्टिगोच्यामुळे तिला त्रास होत होता, काल दिवसभर घरात गरगरत आहे म्हणून बसली होती. पण एकदा काम हातात घेतलं की तिच्यासारखं काम करण्याचा स्पीड कुणाचं नाही. आणि आम्ही सगळी मंडळी तिच्या कुठल्याही निर्णयाच्या पुढं जात नाही. काही वेळेला मी चिडचिड करतो, पण माझी चिडचिड फक्त तिच्या पुढं असते, कारण बाकी कुणासमोर मी चिडचिड करत नाही, कारण मला तो माझा आजपर्यंत स्वभाव नाही. पण आता तिला ते कळलं असल्यामुळे माझी चिडचिड ती सगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं होणार नाही याची जास्तीत जास्त तीच स्वतः काळजी घेते. आणि मला जिथं जिथं मी कमी पडतो आहे तिथं तिथं चार्ज करणं, तिथं तिथं मला पुन्हा पुन्हा पाठीमागनं पुश करणं, हे काम ती आजपर्यंत करत आली. म्हणून अनेक क्षेत्रामध्ये मी आज योगदान देतो आहे, हे तिच्यामुळं देतो आहे, हे पण मला आज नम्रपणे सांगताना आपल्याला खरंच आनंद होतो आहे. आणि अशा पद्धतीनं एक सहचरणी म्हणून मला आज तिचा 50वा वाढदिवस साजरा करताना आपण सगळ्यांनी हा आमच्यासाठी अविस्मरणीय क्षण केलात, त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. वाढदिवसाच्या पुन्हा मी तिला शुभेच्छा देणार नाही म्हणणार नाही, पण यापुढच्या काळात जे तुला अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रामाणिक माझ्याकडून प्रयत्न राहील, एवढा शब्द देईन. आणि तुझी जी भरारी आहे त्यासाठी मला काही करता आलं तर मी 100% त्यासाठी करण्याचा जास्तीत जास्त योगदान या पुढच्या काळात करेन, हा विश्वास या सगळ्यांसमोर देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रेमापोटी सण असून आपण सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आपल्या सर्वांचं ऋण आणि धन्यवाद देऊन ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.